यांनी कुठलंच विजन नाही. माझ्या शेतकऱ्यासाठी या खासदार महोदयांनी काय केलं उत्तर द्या. तुमच्या सरकारने शेतकऱ्यासाठी काय केलं उत्तर द्या. माझ्या शेतकऱ्याचा कांद्याचा प्रश्न निर्माण झाला. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दोनदा शब्द दिला की आम्ही या कांद्याला तीनशे रुपये अनुदान देऊ. मिळालं का कोणाला आपल्या इथं? मिळालं का? एकाला मिळालं नाही. मग याच्यासाठी आपल्या खासदारांना त्यांच्या सभागृहात किंवा त्यांच्या सरकारकडे कमीत कमी एकदा तरी तोंड उघडायला पाहिजे होतं. उघडलं का? मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आपल्या समोर असणाऱ्या उमेदवार ताई आणि पाशा पटेल नावाचं एक बाहेरून आलेलं, ह्या तिघांनी मिळून एक यात्रा काढली, टाळ हातात मृदंग घेऊन, आणि काय सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्याच्या कापसाला दहा हजार रुपये भाव दिला पाहिजे. एवढंच नाही तर काय सांगितलं पुढं? माझ्या तुरीला भाव आठ हजार दिला पाहिजे, हरभऱ्याला भाव नऊ हजार दिला पाहिजे. काय झालं? सोयाबीनला भाव तुम्ही सात हजार दिला पाहिजे. आज दहा वर्ष झाले या सर्व पिकाच्या किमती अर्ध्यावर आल्या. याच्यासाठी माननीय खासदार महोदयाने एक चकार शब्द तरी आपल्या सभागृहात बोलल्या का? सरकारकडे बोलल्या का? काहीच नाही.